Akole तालुक्यातील सुगाव बुद्रुक येथील प्रवरा पात्रात पोहताना बुडालेल्या अर्जुन जेडगुले या तरुणाच्या मृतदेहाचा शोध घेण्याच्या प्रयत्नात राज्य आपत्ती व्यवस्थापन दलाचे 3 जवान आणि एका स्थानिक तरुणाला आपला जीव गमवावा लागला. ही घडलेली संपूर्ण घटना संशयास्पद असून एसडीआरएफच्या जवानांना पाचारण करून त्यांना अपुरी सुरक्षा व्यवस्था देणाऱ्या आणि अनुपस्थित असलेल्या महसूलच्या अधिकाऱ्यांवर निलंबनाची कारवाई होणं गरजेचं आहे. तसंच सुगावच्या गणेश देशमुख यांचा मृत्यू ही प्रशासनाच्या हलगर्जीपणाचा बळी ठरला असून त्यांना शहीद जवानांइतकी आर्थिक मदत शासनानं द्यावी अशी मागणी akole तालुक्यातील जनतेकडून केली जाते. तसंच घटनेचं गांभीर्य डोळ्यांनी पाहूनही उशिरा निळवंडेचं पाणी बंद करणाऱ्या पालकमंत्री विखे पाटलांवर टीकेची झोड उठली आहे. प्रवरा नदीपात्रात पोहायला गेलेल्या 2 तरुणांचा बुधवारी पाण्यात बुडून मृत्यू झाला. बेपत्ता असलेल्या एका मृतदेहाचा शोध घेण्यासाठी धुळे येथून राज्य आपत्ती प्रतिसाद दलाच्या पथकाला महसूल विभागाच्या पत्रव्यवहारानंतर बोलावण्यात आलं. पथकाचे प्रमुख पोलीस उपनिरीक्षक आणि 10 जवानांनी गुरुवारी सकाळी स्थानिक तरुणाच्या समवेत बोटीतून नदीपात्रात उतरून घटनास्थळी मृतदेहाचा शोध सुरू केला. मात्र अवघ्या काही मिनिटात पथकाची बोट उलटून 6 जण पाण्याच्या भोवऱ्यात सापडले गेले. 2000 क्युसेक्सने निळवंडे धरणातून सोडलेल्या नदीच्या पाण्याच्या साधारण प्रवाहाच्या भोवऱ्याचा नेमका अंदाज बांधता न आल्यामुळं पट्टीचे पोहणारे अनुभवी जवान गटांगळ्या खात नाकातोंडात पाणी शिरल्यामुळं 3 जवान आणि एक स्थानिक तरुणाचा जागीच पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाला. दुसऱ्या बोटीतील जवानांनी जोखीम अर्थात कॅल्क्युलेटेड रिस्क घेऊन दोघांना वाचवलं. या धक्कादायक घटनेत आपत्ती व्यवस्थापनाचं प्रशिक्षण घेतलेल्या राज्य आपत्ती प्रतिसाद दलाच्या खास प्रशिक्षित पथकानं बोट नदीपात्रात टाकण्याआधी स्थानिक अधिकारी, माहितगार रहिवासी यांच्याकडून नीट माहिती घेतली होती का? किंचित का होईना गृहपाठ केला होता का? आणि शोधकार्यासाठी नियोजन ठरवलं की सगळं हलक्यात घेऊन मृतदेह शोधण्यासाठी अतिआत्मविश्वासानं घाईघाईनं महसूल विभागाच्या कोणत्या अधिकाऱ्याच्या मार्गदर्शनाखाली अथवा आदेशानं बोटी पाण्यात टाकण्यात आल्या? जीव गमावलेल्या स्थानिक तरुणाला बोटीत कोणी बसवलं? त्याला सुरक्षा जॅकेट देण्यात आलं होतं का? त्याच्या सुरक्षा जॅकेटची चाचणी घेतली होती का? असे अनेक महत्त्वाचे प्रश्न निरुत्तरित आहेत. या जवानांना पाण्यातून बाहेर काढल्यानंतर मोटरसायकलवरून उपचारासाठी दवाखान्यात घेऊन जावं लागलं. मग घटनास्थळी रुग्णवाहिका, डॉक्टर, आरोग्य पथक, आपत्कालीन परिस्थितीवर नियंत्रण ठेवणारी यंत्रणा तसंच तालुका आपत्ती व्यवस्थापन प्रमुख तहसीलदार हे घटनास्थळी उपस्थित होते का? तसंच प्रवरा पात्रात वेगानं वाहणाऱ्या पाण्याचा साधारण प्रवाह आणि भोवरा उघड्या डोळ्यांना दिसतो, मग मदत आणि बचाव कार्यासाठी नदीपात्रात बोट टाकण्याआधी दोन्ही बाजूला नदीकाठावर दोर बांधून, कमरेला दोर बांधून जवानांना नदीपात्रात उतरवणं गरजेचं असल्याचे असंख्य प्रश्न अकोलेकरांना पडलेले आहेत. पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील घटनास्थळी आले असता त्यांना स्थानिक नागरिकांच्या रोषाला सामोरं जावं लागलं. त्यांचा ताफा अडवत लोकांनी त्यांच्यावर प्रश्नांची सरबत्ती केली. 5-6 जण बुडाले तरी पाणी बंद का केलं नाही? अजून किती बळी हवेत? असा संतप्त सवाल त्यांना विचारण्यात आला. शोधमोहीम धीम्या गतीनं सुरू असल्याची तक्रार करण्यात आली.
घटनास्थळी रुग्णवाहिकाही वेळेवर उपलब्ध झाली नाही. रुग्णवाहिका वेळेत मिळाली असती तर 2 जणांचे प्राण वाचले असते, अशा तीव्र भावना मृतांच्या नातेवाईक व नागरिकांनी व्यक्त केल्या. घडलेली घटना अतिशय दुर्दैवी असून अकोलेकरांसह अनेकांचं मन हेलावून गेले आहे. कारण प्रवरा पात्रात बुडालेले शहीद जवान आणि आमच्या सुगावचा गणेश देशमुख कोणा मंत्र्या संत्र्याचा मुलगा नव्हता, तर ते सर्वसामान्य हातावर पोट असलेल्या घरातील सदस्य होते. याचं भान सत्ताधाऱ्यांनी राखलं पाहिजे, अशा संतप्त भावना नागरिक व्यक्त करतायत. त्यामुळं सुगाव घटनेची संपूर्ण चौकशी व्हावी. SDRF जवानांना कुणी पाचारण केलं, त्यांच्या टीमचे लीड कुणी केले, SDRF टीमला संपूर्ण सुरक्षा का पुरवण्यात आली नाही, घटनास्थळी अनुपस्थित महसूल अधिकाऱ्यांची चौकशी व्हावी, तसंच प्रवरेचं पाणी बंद न करणाऱ्या नेत्यांना भविष्यात अकोल्यातील जनतेनं जागा दाखवण्याची गरज आहे. अकोले टाइम्ससाठी अमोल शिर्के यांचा रिपोर्ट.
शासनाचा जर एखादा जर युवक जर रक्षक काम जर करतोय, त्याचा जीव जातोय, तर तिथे अँब्युलन्स नाही उपलब्ध. भोंगा कारभार आहे डायरेक्ट.
गाडी मोटरसायकल
जर मोटरसायकलवर जर न्यायला लागतोय ना, याच्यात सगळ्यात शोकांतिका ही उपयोगच नाही या गोष्टीचा. मग एवढं बनवलं कशासाठी?
आम जनतेचं घेणंच राहिलं नाही.
अहो तो ते अँब्युलन्स जर असते ना, अजून दोघं वाचले असते.
नाही ना ऐकू राहिले.
अँब्युलन्स नाही म्हणून दोघांचा जीव गेला. त्यांना पण लेकरं बाळ असतील ना.
7 लोकांचा जीव गेलेला असून पण पाणी बंद का होत नाही? अजून किती लोकांचा जीव गेल्यावर पाणी बंद होणार आहे?
कुठपर्यंत तुम्ही किती लोकांचा जीव घेणार साहेब?
अहो साहेब, तुमच्या एका शब्दात पाणी बंद व्हायला पाहिजे.
7
या जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी या ठिकाणी राजीनामा दिला पाहिजे. नैतिक दृष्टीने राजीनामा दिला पाहिजे. कुठल्या विखे पाटलाचा मुलगा त्या ठिकाणी सीमेवरती लढत नाही, कुठला विखे पाटलाचा मुलगा त्या ठिकाणी SDRFच्या टीममध्ये नाही. म्हणून विखे पाटील साहेब आपण त्या ठिकाणी राजीनामाच दिला पाहिजे. कारण आपण एवढे सगळे मृत्यू या लोकांचे, या जवानांचे, आमच्या स्थानिक त्या मुलाचा मृत्यूला जबाबदार ही सर्व यंत्रणा आहे. आदरणीय विखे पाटील साहेबांचा राजीनामा झाल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. डाव्या विचाराचा तालुका आहे, या ठिकाणी पुरोगामी तालुका आहे, चळवळीचा तालुका आहे. या युवकांना न्याय मिळवून दिल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था, तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री.
लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे, महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग, तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.